राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्यानं म्हणजेच डॉक्टर शैलेश मोहिते पाटील यांनी शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे pune जिल्ह्यात पुन्हा एकदा काका पुतण्याच्या राजकारणाला सुरुवात झाली असंच बोललं जात आहे. कारण pune जिल्हा काका पुतण्याच्या राजकारणानं अक्षरशः ढवळून निघालेला आहे. खरं तर pune जिल्हा नाही, अक्षर राज्याचं राजकारण हे काका पुतण्याच्या राजकारणानं ढवळून निघालंय असं चित्र असताना आता मोहिते पाटील यांच्या या काका पुतण्याच्या राजकारणानं त्यात आणखी एकाची भर पडली असंच बोललं जात आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे आणि शैलेश मोहिते पाटील हे नेमके कोण आहे हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून.
शिवसेनेचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे मावळ तालुक्याच्या दौऱ्यावर असताना तळेगाव दाभाडे इथे शैलेश मोहिते यांनी आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. अजित पवार गटाला हा खरं तर दुसरा धक्का मानला जातोय, कारण काहीच दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांचे निकटवर्तीय आणि माजी महापौर संजोग वाघेरे यांनी सुद्धा उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला होता. त्यानंतर आता मोहिते यांनी शिवबंधन हाती घेतल्यानं अजित पवार गटाला गळती लागल्याचं चित्र दिसतंय. संजोग वाघेरेंपेक्षाही जास्त चर्चा होते ती शैलेश मोहितेंची. याचं कारण म्हणजे राज्यात काका पुतण्यांचं राजकारण रंगत असताना pune जिल्ह्यातही या निमित्तानं आणखी एका काका पुतण्याच्या राजकारणाची चर्चा सुरू झाली आहे. अर्थात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक जण शिवसेनेत प्रवेश करतायत हे उघड आहे. मात्र मोहिते यांच्या प्रवेशानं विद्यमान आमदार दिलीप मोहिते आणि शैलेश मोहिते म्हणजेच काका पुतणे हे एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार का असंही बोललं जात आहे. कोण आहेत डॉक्टर शैलेश शिवाजीराव मोहिते पाटील ते आधी आपण जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. डॉक्टर शैलेश मोहिते हे आमदार दिलीप मोहितेंचे चुलत पुतणे आहेत. राष्ट्रवादीत असताना राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे ते राज्याचे माजी सरचिटणीस होते. तसंच माजी उपाध्यक्ष आणि माजी राष्ट्रीय सरचिटणीसही राहिलेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेस निरीक्षक म्हणून त्यांनी काम पाहिलंय. उत्तराखंड, झारखंड, छत्तीसगड, लक्षद्वीप याची जबाबदारी त्यांनी पार पाडली आहे. आता शैलेश मोहितेंच्या जाण्यानं राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला जरी धक्का बसला असला तरी उद्धव ठाकरे गटाला मात्र त्याचा फायदा होणार असल्याचं बोललं जात आहे. अर्थात पुतण्याला राजकीय स्पेस मिळत नसल्यानं निवडणुकींच्या तोंडावर उद्धव ठाकरे गटात जाण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. त्यामुळे आगामी काळात दिलीप मोहिते विरुद्ध शैलेश मोहिते अशी लढत पाहायला मिळेल अशीही चर्चा आहे. आधी संजोग वाघेरे आणि आता शैलेश मोहिते यांच्यामुळे शिवसेनेची ताकद वाढणार हे मात्र नक्की. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.